Shri Swami Samarth.
तू बघितलं?
हा.
योक्षी तिथे स्विमिंग पूल मध्ये खेळत आहे.
आता माझा हा मी कार घेऊन येतो डॅडू. हा मी कार घेऊन येतो. ऐक, कुठे आहे?
योक्षीची कार्ड बूट आली.
कुठे टाकली?
इथे.
ठीक आहे,
टाक. हा कार घेऊन ये प्लीज. मी हे टाक. ओ
ए, पाण्यात नको टाकू कार, गंजणार ती.
अरे कार नव्हती. अरे हे इथलं होतं ते.
बरं आहे दुपारच्या वेळेला आहे ना.
हो. ए,
थांब, टाक- टाकत नाही. हा,
योक्षीची ते मस्ती चालू आहे.
हे बघा, चल.
अच्छा, असं नोज बंद करायचं.
हा, हे असे डोळे पण बंद करायचे.
अच्छा,
चल खाली
माउथ बंद कर, बोललास तर तोंडात जाईल ना.
चल.
अरे वा, मस्त रे. सोडून दे,
अरे नाही, वरती बसा, वरती बसा.
पुन्हा जास्त त्रास देणार.
नाही.
सोड दे, सोड त्याला, सोड
ए, डॅडी, मम्माला खेचून घे पूर्ण.
हा.
त्याला, सोडून दे त्याला, सोडून दे त्याला, सोडून दे
पडेल का? लागेल
त्याला.
लागेल का तुला? ढकलेला मागून येऊन.
त्याचा काय बरं.
त्याचा भरोसा नाही.
हे बघा, गाडी पण स्विमिंग करायला गेली.
काय बघा,
हो.
योक्षीची कार स्विमिंग करते. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Yokshit and Mumma मध्ये. आज आम्ही आलो आहोत गोव्याच्या पहिल्या बीच वरती, ते म्हणजे कांडोलियम बीच वरती. आणि दुपारचे दोन वाजले आहेत, तरी सुद्धा पाहू शकता की एवढं ऊन नाही आहे, म्हणजे अशी मळब आहे, त्याच्यामुळे ना ऊन लागत नाहीये. आणि त्यामुळे बघा बीच वरती किती जण ह्या बीचचा आनंद घेत आहे. आणि इथे योक्षित सुद्धा बघा. बाबू बोल, welcome to Goa,
Welcome to Goa.
welcome to Goa. हे बघा किती मस्त पाण्याला उफान आलेलं आहे. आणि इथे बघा योक्षित कसा भिजत आहे. बस
ए गॉगल काय करते? उडून जाईल तुझा गॉगल.
दादू, त्याच्यात क्रॅब आहे का?
हा,
पाय दुखत असेल तर हे बघा, मस्त मसाज पण करू शकता.
क्रॅब इथे समुद्रात नसतो बेटा. क्रॅब कुठे असतो? दगड मध्ये.
Welcome to Goa.
Welcome to Goa. आणि आम्ही आहोत कांडोलियम बीच वरती. मस्त दुधासारखा फेसाळ पाणी येत आहे आणि इथे गर्दी पण आहे बघा. आणि दुपारचे दोन वाजले आहेत, पण असं थोडंसं मळब वातावरण असल्यामुळे ऊन लागत नाहीये आणि सगळेच जण कसं छान असं ह्या बीचचा आनंद घेत आहेत. बीच वरती बघा किती गर्दी आहे. आम्ही आलो आहोत आता कलंगूट बीचला.
लक्षित.
मे मध्ये आलो आहोत, मेच्या एंडिंगला, पण इथे एवढं ऊन नाही आहे मेच्या एंडिंगला तुम्ही आलात तर. आणि मस्त असं धुसर वातावरण असल्यामुळे सगळ्यांना छान बीचचा आनंद घेता येतो.
आम्ही आहोत बागा बीचवर आणि मस्त छान वाटत आहे. आणि हा बघा इथे योक्षित कसा भिजत आहे.
Put your hands up in the air, put your hands up in the air. Put your hands up in the air, put your hands up in the air. Put your hands up, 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 up.
गोव्याला येऊन योक्षित पिझ्झा खातोय बघा. पॅन पिझ्झा आणि गार्लिक ब्रेड आणि कोल्ड ड्रिंक आहे.
सर्व कर दो. इसमें एक देना, उसमें एक.
गोव्यात पडत आहे पाऊस आणि आम्ही मस्त रात्रीच्या पावसाचा आनंद घेत आहोत. ढगामध्ये विजा सुद्धा कडकडत आहेत. आणि हे आहे आमचं hotel, hotel the golden sand. आम्ही चाललो आहोत आता डिनरसाठी. आणि हॉटेल बघा काय मस्त आहे, छान लाइटिंग वगैरे केलेली आहे बघा.
आलो आहोत आणि इथे टीव्ही बघा किती मोठं आहे. योक्षित आणि योक्षितचे पप्पा बसलेत. बीच फिरून आलो, धमाल केली, बाहेर डिनर वगैरे झाला आणि आम्ही आता जस्ट रूमवरती आलो आहोत, फ्रेश झालो आहोत. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.